नमस्कार मित्रांनो, आज सोमवार 17 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये. सर्वसाधारण दर 17,000 रुपयाचा मिळाला, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1326 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,327 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,655 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 5555 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये. सर्वसाधारण दर 16,950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 20,900 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,405 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,995 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1310 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,095 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,095 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,095 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजार भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.